प्रत्येक भाजीमध्ये किंवा इतर कोणत्याही पदार्थामध्ये वापरला जाणारा बटाटा त्याची साल न फेकता त्यापासून मी एक रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे बटाट्याच्या सालीपासून बनवलेली चटपटीत चटणी. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे मी 4 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पुसून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. सालं एकदम पातळ काढायची नाही, थोडी जाडसर सालं काढून घ्यायची. हे अंदाजे पाव किलो बटाटे आहेत. ही आता आपली सालं काढून झालेली आहेत, स्वच्छ धुवून अगदी पुसून घेतलेली आहेत. परत त्याला एका कापडामध्ये थोडी एक 5 मिनिटं अशी गुंडाळून ठेवायची, त्याच्यामध्ये जे पाणी असतं ना ते सुकून जातं. ही सालं कोरडी होत आहेत तोपर्यंत आपण एका बाजूला एका भांड्यामध्ये 3 टॅमॅटो मी असे कापून घेतलेले आहेत. एक 10-12 लाल मिरच्या, हे बेडगी मिरच्या आहेत. 2-4 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्यात, एक आल्याचा तुकडा, 2-4 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. आता आपण हे पाणी उकळायला ठेवूया. हे पाणी उकळेपर्यंत आता आपण पुढची रेसिपी चालू करूया आपली. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आता आपण हे बटाट्याच्या साली पुसून ठेवल्या त्या चांगल्या कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. ही बटाट्याची सालं तळायला थोडा वेळ लागतो, चांगली कुरकुरीत तळली पाहिजे कारण थोडी ओलसर असतात ना. ही बटाट्याची चटणी तुम्ही फ्रीजमध्ये अगदी 4-5 दिवस सहज ठेवू शकता. ही चटणी तुम्ही वडे, समोसे, भजी किंवा आपले इडली ह्याच्याबरोबरही खाऊ शकता. जेवणाबरोबर असं लागली तरी खाऊ शकता ही चटणी. ही चवीला खूप छान लागते, आंबट, तिखट, गोड अशी. आता आपली सालं कुरकुरीत झालेली आहेत. ही तुम्हाला चटणी नसेल करायची सालीची तर ह्या सालीला थोडं तिखट मीठ लावून तुम्ही ही सालं तशीही खाऊ शकता, अगदी वेफरसारखी लागतात. मी आता ही सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण हे उकळलेलं जरा पाणी बघूया, टॅमॅटो शिजलेत की नाही. आता आपले टॅमॅटो शिजलेले आहेत.
हे पाणी थोडं थंड होऊन द्यायचं. आता हे थंड झालेलं पाणी आहे, आता मी झाऱ्याने असं काढून घेते त्यातले. एका मिक्सरमध्ये बटाट्याची सालं, मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाट्याची सालं घ्यायची, त्याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत, पण मिरच्यांच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. ही टॅमॅटोची सालं, तुम्हाला टॅमॅटोची साल काढायची असेल तर काढा, नाही काढली तरी चालेल, मी तसेच घेतलेले आहेत. आल्याचा तुकडा आणि लसूण. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचाभर साखर, लिंबाचा रस बऱ्यापैकी टाकायचा. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. आपण हे आता चटणी तयार केलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर थोडं पाणी टाकायचं. आपण जे टॅमॅटोचं पाणी तयार केलं होतं तेच टाकायचं. आता आपली चटणी तयार आहे. ही आपण आता एका काचेच्या बरणीमध्ये काढून घेऊया. बरणी स्वच्छ कोरडी करायची आणि त्याच्यामध्ये चटणी ठेवून द्यायची. अगदी 4-8 दिवस तिला काही होत नाही, चांगली मस्त राहते फ्रीजमध्ये. ही रेसिपी मी स्वतः तयार केलेली आहे. अगदी कमी साहित्यात तयार होणारी बटाट्याच्या सालींची चटणी यूट्यूबवर पहिल्यांदाच दाखवत आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.